इथं झोपणार आहे, एवढा नाही जमणार मोठा.
जाओ चलो जाओ.
चीटिंग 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 करता है तू.
बघ, मी परत देणार नाही, तिने घेऊन चालले.
तुला माहित, त्याला माहित, मला माहित.
अरे तुम जाओ बोला तो तुम बीच में गवा मत बोलो, मैं खड़ा हूँ इधर.
तुला माहित, मला माहित नाही. बस पटकन. आप चुप बैठो ना.
हो गया फाइनलाइज.
नहीं नहीं, मैं नहीं देगी. चुप बैठना है.
क्या की है?
घोड़ी.
त्या दिव्यापाशी अजून इकडे या दिव्यापाशी येते.
आठ हजार. ಮಮ್ಮಿ ಸುಮ್ಕ ನೀವು ಹೋಗ್ರಲ್ಲ, ನೀವು ಯಾಕೆ ಹೋದ್ರಿ?
चले क्यों टाइम पास कर रहा?
ನೀವು ಹೋಗ್ರಲ್ಲ, ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ.
चलो हट
जाऊ दे ग, जाऊ दे.
ಏನ್ ಹಲ್ ಹಾ ಹೋಗ್ರ.
हट, चलो जल्दी.
<laughs> तुम्ही तुम्ही पाहिलं असाल स्टार्टिंगमध्येच प्रोमोमध्ये काय आहे ते. तर हे आता भावाच्या जो लग्न होतं त्याचा व्हिडिओ आहे. आणि आता लग्न झालं, आपलं काम संपलं, ज्यांना त्यांना आता आपल्या आपल्या घरी जाणार आहे. मुंबई मुंबईचे ठिकाणी आणि पुणेकर त्यांच्या गावी आणि नाशिककर आपल्या गावी. तर आज आता आम्ही आपली आपली पॅकिंग चालू आहे. आणि याच्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला होता जे घरशिरणीचा एक कार्यक्रम असतो, म्हणजे त्यांच्या घरी जायचं बो आम्ही आणि परत ते आमच्या घरी येतील, तर तोच आज कार्यक्रम आहे. आज एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन टॉपिकवरती व्हिडिओ शेअर करणार आहे. एकतर आज आमच्याकडे घरशिरणी आहे म्हणून सगळे आपापलं पसारा उचलत आहेत. काय, कारण की घरामध्ये सगळे पाहुणे, मावशी, परंतु मावशींच्या मावशींची फॅमिली, मग आम्ही तिन्ही मुली, आमचे मुलांचे आमचे आमचे बॅग वगैरे सगळं खूप घर पूर्ण पसारा भरलेला होता सगळीकडे. आता लग्नाचं घर म्हणजे सगळीकडेच पसारा असतो, तर त्यामुळे आता आमच्या घरी उद्या ते येणार आहेत म्हणून इकडे म्हणजे मम्मीकडे, तर आम्ही सगळं पसारा आवरतंय, कारण नीटनेटकं ठेवावं लागतं आहे ना, छान वाटतं मग इकडे तिकडे बॅग. लग्नाचं घर म्हणजे इकडे कोणाचं बॅग, तिकडे कोणाचे कपडे, सगळे बिखरलेले होते, सगळे विखुरलेले होते. त्यामुळे जे ते आपल्या आपल्या बॅगमध्ये जर आता लग्न झालं, सगळं कार्यक्रमही झाले, मग आपापल्या बॅगमध्ये आम्ही पॅक करून ठेवलं की सामान पण व्यवस्थित असतो. आता इकडं बघा मुलं काय खायला बसलेले आहेत. आणि आमची ही जे मावशी आहे ना, ते उद्याची किंवा आजचा संध्याकाळची स्वयंपाक करत करायची तयारी म्हणजे चालू आहे त्यांची. तर म्हणलं आपापलं बॅग भरू, कारण बॅग भरल्यावरच सुधरेल. मग हे बघा, हे माझे बॅग आहेत, हे दोन तीन हे माझे बॅग आहेत. थोडंसं शिलाई निघाली आहे त्याची. हे बॅगचं असं प्रश्न असतो ना की थोडंसं बी जास्त एक्स्ट्रा कोंबले ना मग ते फाटून जातं, शिलाई निघून जाते, मग ते खराब वाटतं, म्हणून मी हे केलेलं आहे. मग आम्ही सगळं आवरणं चालू आहे. आता त्यांनी आमच्याकडे आल्यावर आम्ही पण त्यांना कपडे करावा लागेल.
ब्लू है ना, उधर डाल दो.
आणि लग्नामध्ये ऑलरेडी खूप कपडे आलेले आहेत, तर तेच सगळं बाजूला करताय, कोणते कपडे कोणाला करायचं काही नाही, उद्यासाठी किती जण येणार आहेत, एक्स्ट्रा कपडे काढून ठेवायचं.
वहाँ मुझे वो साड़ी में डालने दो, इधर उधर हो जाएगा.
तर आता ऑलमोस्ट सगळ्यांचे कामं झालेली आहे. ही माझी बहीण, हिला तर सारखं भूक लागत आहे, थोडी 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 लहान लेकरासारखी खात राहते ती. तर आम्ही तिकडं गेलो तरी मोस्टली आम्ही <laughs> तेच गाऊन घालून फिरतो, कारण ड्रेस नकोच वाटतं तिकडे आणि साडी पण नको वाटतं. आता हे बघा, हे माझा मावशीचा मुलगा आणि हा नवरदेव.
हे दोघे बसलेत आता आजीला पटवत, आजीला गर्लफ्रेंड बनवत आहे आणि त्यांना आजीला गुलाब देऊन वगैरे त्याची थट्टा मस्करी चालू आहे. हे दोन्ही नातू आहे. हे मावशीचा मुलगा आहे आणि हा माझा सख्खा भाऊ आहे आणि तो मावशीचा भाऊ मुलगा आहे. म्हणजे ती कोपऱ्यात बसली माझी मावशी आहे आणि ही नवीन जोडी बसली आहेत म टाईमपास करत मावशी आ आजीसोबत. आणि जेवणं झालं, बॅगची पॅकिंग झाली आणि उद्या आमच्याकडे येणार आहेत म्हणल्यावर मग पूर्ण बॅग घरं वगैरे सगळं नीटनेटके करून आवरून झाडून बिडून ठेवलं. जेवणं पण झाले. आता हे आम्ही जे फुलं तोडत आहे ते आहे आता सुहागराची तयारी त्यांची चालू आहे, हनीमून ज्याला म्हणतो आपण. तर आता त्याची तयारी पण आम्ही करते. इकडं मुलांनी पण कामाला लागलेलं आहे, जीव तोडून मेहनत केली. बघू आता त्याचा पगार किती मिळणार आहे आम्हाला, कारण हे जर बाहेरच्यांना डेकोरेशन करायला लावले असतं तर काही ना काही चार्जेस घेतातच ते ना. तर आमची आम्ही आमची मुलं सगळे मस्त काम करायला बसलेले इकडं की हे करू ते करू. मुलांना सांगितलं आम्ही बलून फुगायला आणि आम्ही आता लागलेले कामाला इकडे. माझी मोठी बहीण, तिची मुलगी, तिचे मिस्टर म्हणजे भाऊजी, हा मावशीचा मुलगा, आम्ही सगळेच म्हणलं की आता स सगळं केलेलं आहे, हे एक पण कार्यक्रम करून आपण जाऊ आणि याच्यामध्ये भेटतो पण आपल्याला माल काहीतरी. <laughs> कारण लग्न म्हणजे भावाचं लग्न आणि तेही शेवटच्या भावाचं लग्न आणि त्याही म्हणजे हां तुमच्या आईवडिलांकडे जर आता माझ्या आईवडिलांकडे जर नसले असते काही पण एक गरीब परिस्थिती नाही का, पत्र्याचं घर असं काही असलं असतं तर आम्ही काही मागितलं पण नसतं, पण आहे ना मग. आणि हे एकच वेळ असतो जेव्हा आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो हक्काने, नाही आ आयुष्यभर पण आपण घेऊ शकतो, पण याची मजाच वेगळी असते लग्नामध्ये मागायची नाही का. तसं पप्पाचं तसं फायनान्शियल खूप छान आहे, म्हणजे असं काही हे नाही की त्यांच्याकडे पैशाची काही अडचण, चांगलं आहे. मग त्या प्रकारे आम्ही घेतो. तसं लग्नामध्ये घेतलंच कपडे लत्ता म्हणे किंवा सगळ्यांनी सगळ्या मुलींना त्यांनी तीन मुली एकेकांना सगळ्यांना एक एक तोळा सोना पण दिला. सगळ्या गोष्टी झाल्या म्हणा प्रकारे मस्त झालं एकदम कार्यक्रम. तुम्ही पण बघितला असताल, नाही बघितलं तर स्टार्टिंगपासून बघा, हळदीचं, मेहंदीचं, लग्नाचं सगळं व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. इवन लग्नामध्ये मेकअप कसं केलेलं आहे मी ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मज्जा वाटते खूप छान. तर आता आम्ही जे तो आपापल्या परीने आपल्या आपल्या पद्धतीनं ट्राय करतो, हे हे डेकोरेशन करू, हे करू, असं करू, तसं करू, सगळं आमचीच आयडिया आणि आमचेच कामं. तर आता सगळे वयोवृद्ध जे आहेत ते सगळे झोपलेले आहेत. आता माझी मम्मी, नवीन जोडी आणि आम्ही चार पाच जण असं जागी आहे. तर सगळं आवरणं गेलं, कपडे वगैरे सगळं, कपडे म्हणा साडी म्हणा सगळं काढून ठेवलं, कोणाला काय किती लागणार आहे ते सगळं सगळं अरेंजमेंट झालेलं आहे. आता उद्या उठलं की स्वयंपाक वगैरे करायचं, मग पाहुणे येतील, मग ते सगळं असेल. मग म्हणलं रात्री हे काम उरकून घेऊ त्यांचा. तर फायनल डिसिजन आमचा असं झाला की आम्ही हर्ट बनवूया, हर्टचा गुलाबाचा शेप. त्यात भाऊजी आले, मग त्यांनी त्यांच्या पद्धतीचं मग त्यांचं डेकोरेशन चालू झालं की असं नाही असं. फायनल बघा, हे आहे आमचं फायनल लुक एकदम. म्हणजे अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी डेकोरेट केला.
अँड मला म्हणजे आम्ही अजून एक व्हिडिओ काढला होता, ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकून देणार आहे. लाईट बंद केल्यावर तर खूप छान मस्त सीन वाटत होता, कारण आम्ही ना दिवे लावले होते, जो आपण दिवाळीला दिवे लावतात ना ते दिवे पण आम्ही लावलेला आहे. सध्या याच्यामध्ये तेवढं दिसणार नाही तुम्हाला, पण लाईट बंद केल्यानंतर ना खूप छान वाटते. तर आता बघा हे मस्त जोडी आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करताना येत आहे. मस्त असं वाटतं कोणता मोठा भावानं पराक्रम केला म्हणून, जे दुनियाने केलं तोच हा करणार आहे, पण असं फुलाचं स्वागत होत होता, काहीतरी मोठा तीर मारणार आहे आता. <laughs> तर नवीन जोडी आणि मस्त त्यांचं आयुष्याची नवीन सुरुवात आहे. तर भाऊचा आणि वहिनीचा welcome झाला. आणि डे बेडरूमचं डेकोरेशन कसं आहे मला सांगा. आणि पूर्ण याचं डेकोरेशन जे आहे एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मी वेगळं अपलोड करेल नक्कीच चॅनलवरती. हे काहीतरी हंस आम्ही बनवलं होतं, माझी बहिणीनं बनवलं होतं ते हंस नाही ते दुसरंच काहीतरी वाटत होता, बट हा अब इतने में इतना ही मिलेगा है ना. पैसे तर एक पण दिले नाही त्यांनी, पण त्याच्यामध्ये इतका तर डेकोरेशन केलोच आम्ही जीव तोडून. मी माझी समर्थ होता, सिरी नव्हतं वाटतं मला, आणि बहीण, बहिणीची मोठ छोटी मुलगी, भाऊजी, आम्ही केलोच नाही इतकं. तर आता आमच्याकडे असे असते, मे बी हे सगळ्यांकडेच असेल, त्यांची ओटी भरली जाते. पण आम्ही आता इतके थकलो होतो ना अक्षरशः, आम्ही गाऊनवरच सगळं शूट केलं आम्ही. आणि साडी घालून ते करायचं होतं, पण नाही म्हणलं की जाऊ दे आता जसं आहे तसंच चालवा, कारण खूप थकून गेलो होतो आम्ही. आणि मग भाऊ आणि भावाची आरती ओवाळणं, ओटी भरणं, असं काहीतरी जे रिच्युअल्स असतात आपले त्या पद्धतीनं आम्ही केली. आणि त्यानंतर भाऊनी मस्तपैकी गजरा लावला ब वहिनीच्या केसामध्ये मस्त छानपैकी, तसे ऑलरेडी त्यांनी गजरे लावलेले होते, उगं फॉर्मॅलिटीसाठी लावून दिलं. त्यानंतर आता आम्ही गाऊनवरतीच पूजा करून टाकलो, म्हणलं आम्हाला पण झोप आली आता. तशी ना मला तर बसायचं होतं त्यांच्याच बेडरूममध्ये मस्त गप्पे मारत, पण मी खूप थकली होते म्हणून मी म्हणलं जाऊ द्या आता, यांना बी काय त्रास
मेरे वीडियो के चक्कर में सुबह हो जाएगा.
हो गए अभी.
द्यावं आहे, त्याच्यामुळे मला मला पण झोप आली होती, म्हणलं आपलं आपलं झोपून घ्यावं आपण.
रखा कुठतरी
मग आम्ही हे केलं मस्त मजाक मस्करी.
लाइट लाइट
आता ते आम्ही कन्नडमध्ये बोलत होतो
रखा पड और
तुम सोए सोए नहीं ना?
म्हणून मी काही हे केलं नाही, कारण
चुप बैठा.
अरे
कर्नाटकची भाषा पण तुम्हाला कळणार नाही.
थांबा, मी तर इथं झोपणार आहे,
ते मजाक
जाओ सो जाओ.
एवढं नाही जमणार मला.
मस्करी आमची चालूच होती. आता भावाने पैसा काढला, शंभर रुपयाची नोट, अक्षरशः असं वाटलं काय देतोय हा, भीक देतोय का काय.
मम्मी बघ, मी परत देणार नाही, तिने घेऊन चालले.
तुला माहित, त्याला माहित, मला माहित.
अरे तुम जाओ बोला तो तुम बीच में गाँव मत बोलो, मैं खड़ा हूँ.
तुला माहित मला माहित नाही, बस पटकन. आप चुप बैठा ना.
हो गया फाइनलाइज.
नहीं नहीं मैं नहीं देगी, चुप बैठना है.
ये क्या की है?
घोड़ी आठ हजार.
त्या दिव्यापाशी अजून इकडे या दिव्यापाशी येते,
मम्मी ಸುಮ್ಕ ನೀವು ಹೋಗ್ರಳ, ನೀವು ಯಾಕೆ ಹೋದ್ರಿ?
चल रे, क्यों टाइम पास कर रहा है?
ನೀವು ಹೋಗ್ರಳ, ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ.
चलो हट
जाऊ दे ग जाऊ दे.
ಯಾರು ಹಲ್ ಹಾ ಹೋಗ್ರ.
हट, चलो जल्दी.
चला आता कसं बसं जाऊ द्या, झोपू देऊ त्यांना. आणि सकाळ पण झाली आमच्याकडे लवकर. आम्ही आता डेकोरेशन करायला बसलेले इकडं, रांगोळी वगैरे, फुलांची रांगोळी काढू, म्हणजे जे रात्री वापरलेले होते तेच फुलं थोडेसे जे जमिनीवर आम्ही हा लवचं काढलं होतं ना ते थोडे चांगले होते तेवढेच, मग ते थोडं वापरलो आम्ही. आणि नवीन फुलं पण होते, मग ते थोडं वापरून घेतलं. आणि मस्तपैकी थोडी रांगोळी म्हणजे जे डेकोरेशन केलं. आणि हां, सांगायचं मला राहिलं, आम्ही भेटले आम्हाला रात्री थोडंसं तू तू मेमे करून, कारण बॉस झोपले होते ना आमचे, फ फायनान्स मिनिस्टर पप्पाजी झोपले होते म्हणून त्यांच्या मम्मी म्हणले सकाळी घेऊन देते मी म्हणून म्हणलो आम्ही सोडून दिलो भावाला. सकाळी मग आम्हाला भेटले, म्हणजे सकाळी नाही भेटलं कारण त्या दिवशी तर सगळं कार्यक्रमाची घाई होती ना, मग आपण चांगलं नाही वाटत पैसे मागायला, मग आम्ही काही मागितलं नाही. पण यायच्या वेळेस आम्हाला पाच हजार रुपये भेटले. मग आम्ही दोघी बहिणींनी वाटून घेतलं अडीच अडीच हजार, कारण तो अशी परंपरा असते की दुसऱ्या दिवशी जे आहे बहिणींनी बेडशीट काढावी लागते आणि त्याचे पैसे दिले जातात. मग आम्हाला पाच हजारपैकी आम्ही दोन्ही बहिणींनी अडीच अडीच हजार अशा प्रकारे वाटून घेतलं त्या दिवशीचं. तर आता बघा स्वयंपाक तयार झालेला आहे, म्हणजे चालू केलेला आहे. आजीला आम्ही हे केलं कारण तिला वेळ लागतो आजीला जेवायला आणि आजीची सहनशक्ती नाही. आणि ही आजी माझी शंभर वर्षाची आहे बरं. आता ह्यांचा पण बर्थडे आम्ही करणार आहे पूर्ण सगळी संपूर्ण. आता मामाचा जे घराचं बांधकाम आहे तो जा चालू आहे. ऑलमोस्ट उन्हाळ्यामध्ये त्यांच्या घराची वास्तू पण असणार आहे आणि त्या वास्तूमध्ये मग ते आजीचं वाढदिवस आम्ही नक्कीच करणार आहे शंभर वर्षाची. आणि हा बघा ढाराडूर झोपलेला आहे माझा भाऊ सकाळी सकाळी. म्हणजे आम्ही सगळे लवकर उठलो होतो सकाळी कारण आवरायचं खूप असून जातं. आणि ही सगळी अशी तयारी जी आहे नीटनेटकं घर आवरलेलं आणि ज्या त्या रूममध्ये जे आहे चटई बिटई अंथरलेली, कोणी कोणी झोपलेले आहेत अजून सध्या. आणि हे बघा हे पूर्ण आमचे बॅग वीग सगळं काढलो आम्ही आणि मस्त नेंटलवरती टाकून दिलं पॅक वगैरे करून, आणि फक्त तेवढे अंगावरचे कपडे तेवढे, मग ते चांगलं वाटत नाही. मग बाहेरची रांगोळी वगैरे काढणं, कामं खूप असून जातात, स्वयंपाक असतो. आता त्यांनी पोळ्याचा स्वयंपाक केला होता. मग आम्ही म्हटलं की पोळ्याच आपण पण करायचं, ते काही नाही पोळ्या पोळ्या. आणि असं पण लग्नामध्ये गोड खाऊन ना पूर्ण चक्क असं बोर झाला होता, लाडू आणि रोज काहीतरी स्वीट म्हणलं की. मग आम्ही चपाती भाजी भजे पापडं म्हणजे जे आहे अदर ते सगळंच बनवलं होतं, पण आम्ही चपाती केली होती. आम्ही काही पुरी पूर्ण प म्हणजे पुरणाचं नव्हतं केलेलं. मग आता रांगोळी वगैरे काढला, त्यानंतर पाहुणे आले आणि सगळ्यांनी मस्तपैकी सगळं एन्जॉय झालं छानपैकी. महिला पुरुष जे आहे आता तिकडे कसं मी तेव्हा तिकडे गेली होती तेव्हा मी फ्री होती, म्हणजे मला काही काम नव्हतं म्हणून थोडं थोडं मी व्हिडिओ शूट के करत गेली होती. पण आता इकडे मम्मीकडे म्हणजे आम्ही स्वतः कामामध्ये बिझी असतो आणि मुलांना जर दिलं ना की बेटा तू व्हिडिओ शूट कर, तर ते त्यांच्या कामामध्ये लागून जातात, ते गेम खेळायला चालू करतात. म्हणून माझ्याकडे तितके व्हिडिओ नाही आहे इकडे ह्या घराचे. जे माणसांचं जे जे आम्ही कपडे केलं त्यांना सगळ्यांना, आम्ही जितके जण गेलो ते त्यांना कपडे केले होते, त्यांनी पण जितके जण आले होते त्यांना सगळ्यांना साडी कपडे केलं आम्ही. तर आता हे ह्यांच्या आधी पुरुष मंडळी जेवून गेलेली आहे, तर त्यांचा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं आमच्या घरी मी तर बिझी फुल, आणि मग मुलांना दिलं ना मग ते मुलं आपलंच गेम खेळत बसतात आणि त्यांना लक्षातच नसतं की आपल्याला व्हिडिओ शूट करायचं आहे. तर मग जसं मला व्हिडिओ भेटलं, जसं मला चान्स भेटलं, मी मुलांना सांगायचे काढा, कारण हे माझा जॉब आहे, माझं काम आहे. आता जेव्हा मी कोणाच्या लग्नात वगैरे पण गेले ना तर मी व्हिडिओ शूट करू लागले ना त्यांना थोडंसं वाईट वाटतं किंवा काहीतरी हिचं चालू झालं काम असं टॉन्ट करतात, मग मला आवडत नाही ते. पण मी नाही काही करू शकत, कारण हा माझा काम आहे, हा माझा जॉब आहे. यूट्यूबर म्हणजे हा माझा एक जॉबच आहे. तर मी आता काय त्यांना एक्सप्लेन करू? त्याच्यामुळे मग म्हणतात दुनिया जो करते करने दो, I really don't care. आपलं जे काम आहे आपण ते मनानं करायचं. मग इतकंच हे करते. आधी थोडं खूपच वाईट वाटायचं, पण आता वाईट वाटण्यासारखं नाही आहे. आता स्ट्रॉंग झालेली आहे मी खूप. आता कोणत्याच गोष्टीचं वाईट वाटत नाही, कारण कसं आहे, शेवटी कर्माचे भोग आहेत. जो जसं कर्म करणार आहे स्वामी महाराज तसंच फळ देणार आहे. त्यामुळे आपण स्वतःचा मूड नाही खराब करून घ्यायचा. आता हे नवीन वहिनी साहेब त्यांच्या माहेरचे आलेले म्हणून त्यांना जेवायला वाढताय मस्तपैकी, त्यांना पण आनंद होतो. वहिनी तर खूप छान आहे. आता मी जाऊन राहून आले ना आता, छान आहे. म्हणजे जसं विचार केला होता तसंच आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आहे. आणि असंच आयुष्यभर राहावं फक्त. प्रत्येक बाईलेकीला काय हवं असतं माहेराकडून. आम्ही बाईलेकी काय प्रॉपर्टी पैसा भेटतो म्हणून आस धरून नाही करत, तिला फक्त प्रेम हवं आहे, मानसन्मान हवं आहे. चार दिवस राहायला गेली तर तितकाच तिला नाही का आनंद, बस इतकाच, दुसरं काही नसतं. मुलांचं वेगळं असतं, मुलांना आस राहते की काही प्रॉपर्टी भेटेल म्हणून ते सेवा करतात किंवा करतात, पण पोरींचा वेगळाच असतो प्रश्न आहे ना. तर आता हे घरचे पुरुष आहेत, तिकडचे पुरुषांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता हे घरचे, जसे की घरचे बघा, माझे मिस्टर आहेत, माझा भाऊ आहे, भाऊचा मित्र आहे, समर्थ आहे माझा मुलगा, पप्पा आहे, हे घरचे सगळे पुरुष मंडळी आहे. आणि त्यांचं तर पाहुण्यांचं तर झालेलं आहे. आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं की त्यानंतर मग कपडे करायचा कार्यक्रम वगैरे ते होत असतो. मग ते सोड ते सगळं काही मी शूट म्हणजे माझ्यात करण्यात आलं.